शहरातील भावसिंगपुरा भागातील पाणी वितरण व्यवस्थेवरून पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केली होती. या घटनेच्या विरोधात सोमवारी मनपा अधिकारी कर्मचारी यांच्या संघटनेकडून निषेध व्यक्त करत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
अधिकारी कर्मचारी संघटनेचा, अधिकारी कर्मचारी संघटनेचा, हम सब, हम सब.
काही दिवसांपूर्वी शहरातील भावसिंगपुरा गावातील पाणीपुरवठा वितरणावरून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी गणेश लोखंडे यांनी पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपअभियंत्यांना पाणीपुरवठा खंड का होतो याबाबत विचारणा करत आरेरावीची भाषा करत त्यांना जीवे मारण्याची धमकी देत शिवीगाळ केल्याचा आरोप वेलदोडे यांनी केला असून याबाबत त्यांनी लोखंडे विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मनपा उपायुक्त अपर्णा थेटे, झोन क्रमांक 1 चे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पण ते एका भागात पाणी पोहोचायला वेळ झाला आणि त्या ठिकाणी पाणी पोहोचलं नाही. ते पाणी न पोहोचल्यामुळं त्यांनी वेलदोडे यांना अराजक भाषेत आई बहिणींना अशी शिवगाळ केली आणि तुला पाहून घेतो मारण्याची अशी धमकी दिली. त्या अनुषंगानं वेलदोडे यांनी सिटी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन त्यांच्याविरुद्ध तक्रार दिली आहे. माननीय आयुक्त महोदयांनी सुद्धा वेलदोडे यांना फोन करून त्यांची विचारपूस केली आणि काय झालं याच्या संबंधी त्यांच्याकडून त्यांनी माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर माननीय आयुक्त महोदय यांनी सुद्धा श्री लोखंडे यांना असं वक्तव्य का केले, त्यांना आई बहिणींना शिवेगाळ का केली याच्या संबंधी त्यांनी सुद्धा त्यांना चांगले खडेबोल सुनावलेले आहेत. आयुक्त साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. परंतु अशा घटना या वारंवार आपल्या संबंधात घडत असतात, तर एकत्र येऊन त्याचा निषेध करणं हे आपलं काम आहे आणि अशा प्रवृत्तींना विरोध करणं हे सुद्धा आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी श्री लोखंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांचा निषेध व्यक्त करूया.